नमस्कार. सुट्टीचा दिवस असो वा संध्याकाळची छोटी भूक, आपल्याला काहीतरी थोडंच पण चविष्ट आणि चमचमीत खावंसं वाटतं आणि त्यासाठी थोडी पूर्वतयारी केलेली असेल ना तर आयत्या वेळेला झटपट करून खाता येतं. चला तर मग सुरुवात करूया आजच्या स्नॅक्स रेसिपीला. त्यासाठी आपण एक स्वच्छ बाउल घेतला आहे, मिक्सिंग बाउल, आणि त्याच्यामध्ये 250 ग्रॅम स्वच्छ धुवून घेतलेला चिकन खिमा घेतलेला आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण त्यात एक मोठा चमचा आलं, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट टाकली आहे. त्यानंतर एक मोठा चमचा किंवा चवीपुरती हिरव्या मिरचीचा ठेचा टाकला आहे. त्यात भाजून घेतलेली हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं, लसूण यांची ही पेस्ट आहे. आणि त्यातच आपण एक छोटा चमचा हळद टाकली आहे आणि एक छोटा चमचा चिकन मसाला टाकला आहे. त्यातच एक छोटा चमचा परत धणे पावडर टाकले आहे आणि 3 मोठे उभे चिरलेले कांदे घेतले आहे, पातळ चिरून घ्यायचे छान, आणि ते टाकून मग आपल्याला त्याच्यात चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि हे मिश्रण आपल्याला सर्व एकजीव करायचं आहे. कांदा असा जेव्हा आपण त्यात मिक्स करणार तेव्हा तो असा चुरत जायचा, म्हणजे तो मोडत जायचा आणि सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आपण यात सर्व बेसिक मसाले वापरले आहेत जे सर्वांच्या घरात सहज उपलब्ध होऊ शकतात. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालं की 5 ते 10 मिनिटं असंच ठेवून जायचं, म्हणजे त्यातल्या कांद्याला पाणी सुटेल आणि मग त्याच्यातच आपण बाकीचे मसाले टाकायचे आहे. 5-10 मिनिटांनंतर बघू शकता तुम्ही थोडंसं ओलसर झालं आहे ते. त्यानंतर आपण त्यात 1 ते 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि 1 ते 2 चमचे बेसन पीठ टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे मिश्रण असं एकजीव करून झालं ना की मग तुम्ही ते फ्रीजमध्ये ठेवू शकता 1-2 तास. आता मिश्रण तुम्ही बघू शकता त्याचं बाइंडिंग व्यवस्थित होत नाहीये, त्यासाठी आपण अजून थोडंसं अर्धा कप म्हणजेच अर्धा चमचा त्याच्यात परत तांदूळ पिठी टाकली आहे आणि थोडासा लिंबू पिळायचा, 1 ते 2 चमचे लिंबाचा रस टाकायचा आहे, म्हणजे त्यांनी खूप छान असं आंबट तिखट अशी चव येणार. आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची, कोथिंबीरीमुळे सुद्धा त्याची चव खूप छान येते. आता हे मिश्रण असं तयार करून ठेवलेलं असेल ना तर आयत्या वेळेला तुम्हाला पटकन ते फ्रीजमधून काढून बनवून तुम्ही ते खाऊ शकता. आता याच्यामध्ये तुम्ही हिरव्या मिरचीच्या ठिकाणी लाल मिरचीचा सुद्धा वापर करू शकता किंवा रंगासाठी थोडासा रंग सुद्धा ॲड करू शकता. आता हे बघा छान तयार झालं आहे आपलं पीठ. आता त्याचे असे छान गोल गोल आपण लाडू करून घेतलेत आणि ते असे तळून घ्यायचे आहेत. किंवा तुम्हाला तळलेलं खायचं नसेल तर तुम्ही आप्पे पॅनमध्ये सुद्धा बनवू शकता किंवा एअर फ्रायर जर तुमच्याकडे असेल ना तर असे थोडी चपटी टिक्की बनवायची त्याची आणि एअर फ्रायरमध्ये सुद्धा तुम्ही फ्राय करू शकता. आता हे चिकन बॉल्स तळत असताना गॅस लो टू मीडियम ठेवायचा आहे आणि त्याच्यावरच ते तळायचे आहे, कारण तुम्ही जर गॅस फुल केला तर मग ते वरतून लाल होतील आणि आतमध्ये कच्चेच राहतील, त्यामुळे मग आतपर्यंत शिजण्यासाठी तसा गॅस ठेवायचा आहे. आता आपण आधी बॉल्स करून बघितले, तर तुम्हाला बॉल्स करायचे नसतील तर मग आपण जशी भजी मोडून घेतो तशी भजीसारखं ते मोडून घ्यायचे आहे आणि तसं सुद्धा तुम्ही ते बनवू शकता, म्हणजे ते तळायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही आणि कुरकुरीत लागतात खाताना सुद्धा. आता हे बघा छान असे तयार झाले आहेत, तर तुम्ही त्याच्यावर लिंबू पिळून खाऊ शकता किंवा असंच सॉससोबत किंवा एखाद्या चटणीबरोबर तुम्ही ते खाऊ शकता. समजा हे बॉल्स तुम्ही आधीच जर तळून ठेवले ना तर नंतर तुम्ही मग ओव्हन वगैरे असेल ना तुमच्याकडे तर ओव्हनमध्ये गरम करून सुद्धा खाऊ शकता. तुम्ही जर पूर्वतयारी करून ठेवलेली असेल ना तर मग तळायला फक्त 5 ते 10 मिनिटं सुद्धा याला लागत नाही आणि मस्त गरमागरम आपण आपला स्नॅक्स एन्जॉय करू शकतो. हे बघा किती छान झाले आहे आणि चवीला पण अप्रतिम लागत आहेत. अगदी एकदा करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.